महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही सुरू आहे ना, ते सगळं थ्रिलर सिनेमा वाटतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोक्यावर येऊन ठेवल्यात आणि सगळ्या पक्षांचे डावपेच तापायला सुरुवात झाली. महायुतीच्या घराती आपण सगळे मिळून की आपापल्या बायावर हा प्रश्न डोकं वर काढतोय आणि त्यातच सत्तेतला मोठा भागीदार असलेला भाजप असा एक पत्ता टाकतोय की शिंदे गट आणि अजितदादांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटत आहे. सगळीकडे माहोल निवडणुकीचा आहे. गाव पातळीपासून ते शहरात उमेदवारांचे फोन तापले. आपण कुठून उभं राहायचं, त्या प्रभागात कुणाला संधी द्यायची, अशा गप्पांचा सुळसुळाट झाला. राजकारणातले हे नेहमीच आहे, पण यावेळी सत्ताधाऱ्यांच्या अंतर्गत इक्वेशनवरच सगळ्यांचं लक्ष. महायुती म्हणजे शिंदे गट, भाजप आणि अजित पवारांचा गट हे तिघं मिळून सरकार चालवत आहेत. पण मैदानात कुणाचं वजन किती हे दाखवण्याची हीच खरी संधी आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या हालचालीवरती नजर ठेवून बाकी सगळे बुद्धिबळासारखा खेळ मांडतायत. आता मुद्द्याच्या गोष्टीकडे येऊ. तब्बल 8 महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या सहपालकमंत्र्यांच्या अधिकारांचा निर्णय सरकारनं नुकताच जाहीर केला. मुंबई, उपनगर, कोल्हापूर, बुलढाणा या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नेमलेले सहपालकमंत्री त्यांच्या अधिकारांबाबत अडकल्यागत बसले होते. जानेवारीत मुंबई उपनगरात मंगलप्रभात लोढा, कोल्हापूरला माधुरीताई मिसाळ आणि काही दिवसांपूर्वी बुलढाण्यात संजय सावकारे यांची नियुक्ती झाली होती. पण मित्रांनो, गंमत अशी आहे, नियुक्ती झाली पण नेमकं काय करायचं याचं उत्तर कुणाकडे नव्हतं. सरकारचा तो निर्णय येईपर्यंत हे सगळेजण फक्त नावालाच मंत्री होते, काम मात्र अस्पष्ट. नुकत्याच निघालेल्या शासन आदेशानुसार या सहपालकमंत्र्यांना आता जिल्ह्याशी निगडीत प्रश्नांवरती मुख्यमंत्री आणि पालकमंत्री सोपवतील ते कामं बघावी लागतील. नागरिकांच्या तक्रारींचा निपटारा, स्थानिक पातळीवर सरकारी योजनांचे फॉलोअप अशा गोष्टींची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर ठेवण्यात आली. आता या आदेशाचा टायमिंग पाहिला तर गोष्ट स्पष्ट होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आपल्या लोकांना सहपालकमंत्री या टायटलसह प्रत्यक्षात फील्डमध्ये उतरवलं. मुंबई उपनगर, कोल्हापूर आणि बुलढाणा या सगळीकडे आधीपासूनच शिंदे गटाचे, Ajit Pawar गटाचे आणि भाजपचे पालकमंत्री काम बघत होते. आता त्या जिल्ह्यांमध्ये भाजपच्या सहपालकमंत्र्यांचा समांतर दबाव तयार झाला. शिंदे गटाचे प्रकाश आंबेडकर, अजितदादांचे मकरंद पाटील आणि भाजपचे आशिष शेलार यांच्याकडे भार असलेल्या जिल्ह्यांमध्ये बीजेपीच्या सहपालकमंत्र्यांनी हालचाली सुरू केल्या तर राजकीय समीकरणं हलू शकतात. थोडक्यात भाजपनं एकदम डबल इंजिन लावलंय. भाजपची रणनीती कायमच खेळपट्टीपेक्षा 2 पावलं पुढं असते. या निर्णयानं शिंदे गट आणि अजितदादा गटावर सुटेबल दबाव टाकला गेलाय. एकीकडे दोन्ही गट आपापला गट मजबूत करायला बघतायत, तर दुसरीकडे भाजपचे नेते जिल्ह्यांमध्ये फॉलोअपच्या नावाखाली जनतेशी थेट कनेक्ट होतील.
निवडणुकीच्या तोंडावर लोकांच्या डोळ्यात आपलं काम दाखवणं हा सगळा प्लॅन या माध्यमातून आहे. काही जण म्हणतायत हे केवळ प्रशासकीय निर्णय नाही, राजकीय संकट आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात टायमिंग महत्त्वाचं असतं. भाजपनं दाखवलंय, सत्ता टिकवायची असेल तर फक्त घोषणांवर नाही तर प्रत्येक हालचाली स्मार्ट टायमिंग लागतो. सहपालकमंत्र्यांना जिल्ह्यातून लोकांच्या समस्या ऐकायला, योजना अंमलबजावणी तपासायला सांगितलं म्हणजे गावात पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याची तक्रार असो किंवा स्थानिक नेत्यांचं आपलं काम आधी, हे इक्वेशन या सगळ्यांच्यामध्ये बीजेपीचा प्रतिनिधी आता उभा राहणार आहे. साधं सांगायचं तर शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला आपल्या कार्यकर्त्यांशी रोजचं नातं घट्ट करावं लागेल, नाहीतर भाजपचे लोक सहपालकमंत्री टॅग घेऊन जिल्ह्यात फिरताना दिसतील आणि लोकांच्या मनात विचार उमटेल, काम कोण करतंय खरं. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसतं आकडेमोडीचा खेळ नाही, इथं टायमिंग, मनोविज्ञान आणि थोडंफार खट्याळपणा चालतो. भाजपानं या एका निर्णयानं शिंदे गट आणि अजितदादांच्या इक्वेशनमध्ये गोडसर पण धारदार सुई टोचली. आता पुढं बघायचंय शिंदे गट अजितदादा यावर काय डाव टाकतात. निवडणुकीचं रणांगण अजून तापणार आहे. पुढचे काही महिने हे महाराष्ट्राच्या सत्तेच्या खेळाचं गोल्डन चॅप्टर ठरणार आहे आणि आपण सगळे याचा LIVE commentary बघणार आहोत. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.